आहात पवार चॅनल, मी रत्नाकर पवार. महाराष्ट्र माझा, मी महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हृदयस्पर्शी आपण बघतो, ऐकतो, त्या त्याच्यामुळे आज मी खरं जाऊन वृद्धाश्रममध्ये गेलो होतो. तिथे बघून जी परिस्थिती बघितली ती खरोखर एक हृदयस्पर्शी होती. सर्वप्रथम मी महाराष्ट्र नवनिर्माण रेल्वे कामगार सेना श्री विवेक परब चिटणीस यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांच्यामुळे मला हा भाग्याचा क्षण मिळाला, मला तिथे जाता आलं. त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते सन्माननीय बाळा नांदगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच महाराष्ट्र नवनिर्माण रेल्वे कामगार सेनेचे अध्यक्ष श्री जितेंद्र पाटील साहेब यांच्या आदेशाने त्यांनी वृद्धाश्रम, अंधशाळा तसेच महिलांसाठी अनाथ आश्रम इथे धान्य वाटप केलं. त्यावेळी तो क्षण होता एक हृदयस्पर्शी. दिवशी दोन मित्र खूप दिवसांनी एकमेकांना भेटले आणि एका मित्राने अनौपचारिकपणे दुसऱ्याला विचारले, आई कशी आहे? काही क्षण गप्प राहिल्यावर दुसरा मित्र म्हणाला, चांगली आहे, दोन वर्षापासून वृद्धाश्रमात आहे, आज तिचा वाढदिवस आहे, मी तिला भेटूनच आलो आहे. मग त्याने पहिल्या मित्राला विचारले, तुझी आई तुझ्यासोबत राहते का? मग त्याने खूप हृदयस्पर्शी गोष्ट सांगितली. तो म्हणाला, माझ्या आईला ठेवण्या इतपत मी अजून मोठा झालेलो नाही, मी माझ्या आईसोबतच राहतोय, तेही जन्मापासून.
तुझ्या विन रात मुकी दिन हा ढळेना, चोहीकडे भास तुझे पापणी मिटेना. तुझ्या विन रात मुकी दिन हा ढळेना, चोहीकडे भास तुझे पापणी मिटेना.
माझी मनाची स्थिती हीच झाली, बदलू नकोस मी सारी रात जागी. हुरहुरे जीव हा पंचप्राण आतुरले हे.
हृदयातुनी साद घालीन मी, हृदयात.